सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
चोरीला गेलेल्या सेंटिंग प्लेटाचे जयसिंगपूर पोलिसांच्या समोर मोठे आवाहन. कॉन्ट्रॅक्टदार अमोल कांबळे जिल्हा पोलीस प्रमुख कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार. चिपरी येथील निहाल अत्तार यांच्या घराचा स्लॅब खोलून तेथेच ठेवलेल्या एकोणसाठ सेंटिंग प्लेटा चोरीला गेल्या आहेत. तब्बल एक महिन्यानंतर चोरीची फिर्याद घेतल्याने त्या प्लेटा शोधणे हे आता जयसिंगपूर पोलिसांच्या समोर मोठे आवाहन निर्माण झाले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की निमशिरगावातील सेंटिंग कॉन्ट्रॅक्टर अमोल कांबळे यांनी चिपरी येथील ग्रामपंचायत रोड महालक्ष्मी मंदिर शेजारी डी एस ऑटो केअरच्या समोर निहाल अत्तार यांच्या स्लॅबचे काम घेतले होते. सदरच्या स्लॅबसाठी कॉन्ट्रॅक्टदार अमोल कांबळे यांनी औद्योगिक वसाहतीतील भोजलिंग नरळे यांच्याकडून एकोणसाठ प्लेटा भाड्याने आणल्या होत्या. स्लॅब खोलल्यानंतर त्या प्लेटा साफ करून मालक निहाल अत्तार यांच्याकडून उर्वरित कामाचे बिल येणार असल्याने कॉन्ट्रॅक्टदार अमोल कांबळे यांनी सदरच्या प्लेटा तेथेच ठेवल्या होत्या. पण दिनांक नऊ अकरा दोन हजार चोवीस रोजी सदरच्या भाड्याच्या प्लेटा जमा करण्यासाठी कामावर गेले असता तेथे प्लेटा आढळून आल्या नाहीत. तसेच सेंटरिंगच्या फळ्या आणि बांबूसुद्धा खिडकीतून बाहेर फेकण्यात आले होते. यामुळे चोरी कोणी केली याबाबत तर्कवितर्क लढवले जात असून एक महिन्यानंतर जयसिंगपूर पोलिसांनी फिर्याद घेतल्याने आता तपास कसा करणार, चोर सापडणार का, सेंटरिंग प्लेटांचा तपास लागणार का, अशा अनेक गोष्टी अनुत्तरितच राहिल्या आहेत. पण सदरच्या प्लेटांचा लवकर तपास होऊन प्लेटा मिळाव्यात यासाठी सेंटिंग कॉन्ट्रॅक्टदार अमोल कांबळे यांनी जिल्हा पोलीस प्रमुख कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा दिला आहे.
बरोबर. मी अमोल कांबळे, राहणार निमसरगाव. म मी सेंट्रिंग कॉन्ट्रॅक्टर आहे. माझे काम चिपरी येथे चालू होते, निहाल अत्तारांच्या ब बंगल्याचे. तिथून स्लॅब टाकल्यानंतर खोलून एक स्लॅब खोलल्यानंतर प्लेटा माझ्या गा चोरीला गेले आहे तिथून. आता मी जयसिंगपूर पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिलेली आहे.
किती प्लेटा चोरी गेल्या तुमच्या?
अठ्ठावन्न प्लेटा चोरीला गेलेल्या आहेत.
अठ्ठावन्न प्लेटा चोरी गेल्या.
हां, तरी लाख सव्वा लाखाचे नुकसान झालेले आहे माझे.
लाख ते सव्वा लाख रुपये.
हां.
त्या मालकाचं नाव काय?
निहाल अत्तार.
निहाल अत्तार.
हां, निहाल अत्तार. निहाल अत्तारांच्या घरी चोरी चोरी झालेली आहे. तरी माझे कंप्लेंट जयसिंगपूर पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिलेली आहे.
जयसिंग पोलिसांनी तुम्ही फिर्याद दिला.
आठ दिवसात नाही तपास झाला तर अमरपणे उपोषण जिल्हा पोलीस कार्यालयासमोर करणार आहे.
ही ही चोरी कधी झाली? किती दिवस झाले चोरी होऊन?
चोरी होऊन एक महिना झाले.
एक महिना झाला. मग त्याच्यानंतर तुम्ही त्यावेळी कंप्लेंट दिला नाही?
महिना झाला. आलतं त्याला असंच टोलाटोली
बरं
आचारसंहिता.
आचारसंहितेमुळे इलेक्शनमुळे लांबणीवर पडलेलं आहे.
इलेक्शन होतं.
बरं आता तुमची कंप्लेंट घेतली पोलिसांनी?
हां, कंप्लेंट घेतलेली आहे.
बरं, काय सांगितलं आता पोलिसांनी त्यावर?
बघा म्हणले ते चौकशी करूया.
तुमचा कोणावर संशय वगैरे आहे या चोरी संदर्भात?
चौकशी अजून.
तुमचा संशय आहे का कोणावर की बाबा या चोरी संदर्भात?
मालक.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.